स्वतः या देशाला समर्पित झालेले आणि करून घेतलेले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक या दोन्ही महापुरुषांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. एक महापुरुष ज्यांची जयंती आहे आणि दुसरे महापुरुष ज्यांची पुण्यतिथी आहे, हा एक काळाच्या पडद्यावर निर्माण झालेला योगायोग आपण प्रत्येक वर्षी अनुभवतो. अशा या कार्यक्रम प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी ज्यांनी आता प्रास्ताविक केलं ते डॉक्टर अरविंद कदम सर, सूत्रसंचालन करणारे प्राध्यापक नीलकंठ गोळगावे सर, या सभागृहात उपस्थित असलेले डॉक्टर ओम शिवाजी गाडे सर, प्राध्यापक डॉक्टर बालाजी भोरे सर, प्राध्यापक डॉक्टर चव्हाण सर, ऋषिकेश शिरोळे, प्राध्यापक गोविंद आदवळे सर आणि सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे या दोन्ही महापुरुषांच्या कार्यामध्ये काही साम्य आपल्याला दिसून येतात. हे दोघंही या देशासाठी, समाजासाठी खूप खचलेले, लढलेले असे दोन व्यक्तिमत्व आहेत. दोघांना लोक हा उपसर्ग लागलेला आहे. लोक मान्य, लोकशाहीर, म्हणजे दोघेही लोकांसाठीच जगले, लोकांसाठीच ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलं. दोघांनीही साहित्य लेखन केलेलं आहे. लोकमान्य टिळक यांचे केसरीतले लेख जर आपण बघितले तर आजही तळपायाच्या मस्तकाला जाते इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध. ज्या काळात इथल्या जनतेला बोलण्याची सुद्धा बंदी होती, लिहिण्याची बंदी होती, त्या काळात लोकमान्य टिळकांनी सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय अशा प्रकारचा एक मथळा असलेला लेख लिहिला आणि सबंध भारत पेटून उठला. हे धारिष्ट लोकमान्य टिळकच दाखवू शकतात. तर ज्या लोकमान्य टिळकांनी आणि समग्र क्रांतिकारकांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून उभा हयात आपली खर्च केली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला यही आजादी झूठी है, देश की जनता भूखी है हा नारा अण्णाभाऊंनी दिला. म्हणजे बघा, पंधरा ऑगस्ट म्हणजे अण्णाभाऊ स्वातंत्र्याचे विरोधक होते असं नाही, स्वातंत्र्याच्या चळवळीत ते सहभागी झाले होते, परंतु त्यांना असं वाटत होतं की प्रथम या देशातल्या सर्व कामगार, शोषित, पीडित, दलित लोकांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, किंवा इथून मिळालेलं स्वातंत्र्य तरी सोळा ऑगस्टच्या दिवसापासून तरी या देशातल्या गरीब, होतकरू, दलित, शोषित, पीडित, कामगार लोकांच्या कल्याणासाठी वापरलं गेलं पाहिजे, असा त्याचा हेतू होता. पहिला मोर्चा अण्णाभाऊंनीच काढला स्वातंत्र्याच्या विरुद्ध. म्हणजे लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे हे स्वातंत्र्याच्या प्रती अत्यंत समग्र अशा प्रकारचं झोकून देणारे व्यक्तिमत्व होते, हेही त्यांच्यातलं साम्य आहे.
आणि साहित्याच्या माध्यमातून या देशातले अन्याय अत्याचार विषयावर टाकण्याचं काम या दोन्ही लेखकांनी केलेलं आहे. म्हणून या दोघांच्या झुंजार लेखणी सुद्धा मी अभिवादन करतो. अण्णाभाऊ साठेंचं चरित्र आपण का बरं अभ्यासायचं, त्यांचा विचार, त्यांचं साहित्य का बरं अभ्यासायचं, हे आजच्या दिवशी स्मरण झालं पाहिजे. खरं तर एन एस एसचाच हा कार्यक्रम आहे. एन एस एसमधून विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकसित होतं, हा उद्बोधन कार्यक्रम आहे. आणि एन एस एसच्या माध्यमातून जेव्हा आपण सामाजिक कार्य करतो तेव्हा त्या सामाजिक कार्याचा केंद्रबिंदू महापुरुषांच्या विचारात आहे. आणि म्हणून जयंतीचे सगळे कार्यक्रम हे एन एस एसचे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
हॅलो, कोण?
केवळ दीड दिवस शाळेत गेलेला हा थोर महाप्रतिभावंत साहित्यिक आज जगाच्या सर्व विद्यापीठाच्या संशोधनाचा विषय झालेला आहे.
करतो फोन नंतर, कार्यक्रम चालू. रेकॉर्डिंगमध्ये अण्णा.
आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन, लोकमान्य टिळक यांच्या स्वातंत्र्याची प्रेरणा घेऊन ज्यांनी कार्य केलं, ज्यांनी लेखन केलं, त्या अण्णाभाऊ साठे यांना एम जी एम विद्यापीठ औरंगाबाद इथली डिलीट ही पदवी प्राप्त झालेली आहे. आणि मग ते आता डॉक्टर अण्णाभाऊ साठे आहे. केवळ लोकशाहीर, कॉम्रेड हे उपाध्या तर आहेतच आहे, पण डॉक्टर अण्णाभाऊ साठे मरणोत्तर त्यांना डिलीट ही पदवी विद्यापीठाने दिलेली आहे. त्यांचं कार्य आपल्या देशातच नाही तर जगभरामधल्या अनेक देशात जाऊन पोहोचलेलं आहे. रशियामध्ये त्यांचे पुतळे आहेत, रशियामध्ये त्यांचे कार्यक्रम होतात. माझा रशियाचा प्रवास या प्रवास वर्णनामध्ये त्यांनी रशियाचं जे दर्शन घडवलं ते आजही वाचनीय, श्रवणीय अशा प्रकारचं आहे. जे अण्णाभाऊ साठे यांचा साहित्याचा अभ्यास करत असताना दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. एक म्हणजे अण्णाभाऊंनी नवीन काय केलं, एवढं साहित्य सम्राट लोकशाहीर का बरं म्हणायचं, काय केलं नवीन जे अगोदर नव्हतं ते. त्यातली पहिली गोष्ट अण्णाभाऊंनी अशी केली की यापूर्वीचं जे साहित्य होतं हे कल्पनारंजक होतं. केवळ पानात, फुलात, चंद्रात, सूर्यात कविता, कथा, कादंबऱ्या लिहिल्या जात होत्या. तिथे अण्णाभाऊंनी पहिल्या प्रथम वास्तव जीवन मांडलं, कामगाराचं जीवन मांडलं, दलित, शोषित, पीडित इथल्या मजुरांचं जीवन मांडलं आणि वास्तवाची जोड दिली साहित्याला. त्या अनेक ठिकाणी सांगतायत, कल्पनेचे पंख लावून मला भराऱ्या मारता येत नाही, मी वास्तववादी जगणारा माणूस आहे आणि माणसांचं जग, जग जित्या जाणत्या माणसांचं जग मला लोकांच्या पुढे आणायचं, ही भूमिका होती. अशी भूमिका घेऊन लिहिणारे साहित्यिक अण्णाभाऊ साठे, म्हणून त्यांच्या साहित्याचा अभ्यास करायचा. दुसरी कुठली गोष्ट अण्णाभाऊंनी अजून केली वेगळी, की पूर्वीचं साहित्य हे साधारणतः शहरातल्या जीवनावरचं साहित्य होतं.
अण्णाभाऊ साठे पहिल्या प्रथम आपल्याला खेड्यातल्या माणसाकडे घेऊन जातात, खेड्यातलं जीवन दाखवतात, खेड्यातले माणसं कशी जगतात. त्या महात्मा गांधींनी सांगितलं होतं की खेड्याकडे चला, तिथं खरं खेड्यातलं जीवन आहे, तिथं खरं देशातल्या समस्या आहेत. तर ते खेड्यातलं जीवन अण्णाभाऊ साठे यांनी आपल्याला पहिल्या प्रथम साहित्यातून दाखवलेलं आहे. पूर्वी शहरी जीवनातलं साहित्य असायचं. तिसरी गोष्ट अशी केली की दलित आणि ग्रामीण हे दोन्ही साहित्य प्रवाह एक एकोणीसशे अठ्ठावन्न साली अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये पहिल्या दलित साहित्य संमेलनाचं उद्घाटन करतायत आणि तिथल्या भाषणात पहिल्या प्रथम दलित साहित्याची नांदी आपल्याला सुरू झालेली दिसून येते. अण्णाभाऊंनी दलित आणि ग्रामीण या दोन्ही जीवन प्रवाहाचं चित्रण तिथं केलं. एवढंच नाही तर कम्युनिस्ट जाणीवा ज्या आहेत, मार्क्सवादी चळवळीच्या जाणीवा, त्याही अण्णाभाऊ साठे यांनी जागतिक स्तरावरच्या जाणीवा मराठी साहित्यातून पहिल्या प्रथम लोकांच्या निदर्शनास आणून दिल्या. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं साहित्य आहे, भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीचं साहित्य आहे, त्या समग्र जाणीवा अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यात एकवटलेल्या आहेत आणि म्हणून अण्णाभाऊ साठे हे महान साहित्यिक आहेत. माणसं त्यांना प्रिय होती. खांबावर जाऊन जीव धोक्यात घालून तारा जोडणारी माणसं, धानीच्या खाणीच्या खोल खड्ड्यात उतरून जीव गुदमरून मरणाऱ्या अवस्थेत उतरून काम करणारी माणसं अण्णाभाऊंनी साहित्यात मांडलेली आहे. मला माणसं खूप आवडतात, माणसांवर माझं खूप प्रेम आहे, मी माणसांसाठीच लिहितो, मी माणसांचाच कवी आहे, माणसांचाच लेखक आहे. अशा प्रकारची भूमिका हे केवळ अण्णाभाऊ साठे घेऊ शकतात. आणि एक नाही, दोन नाही, एकंदर एकोणीस कथासंग्रह, सदतीस कादंबऱ्या, अकरा शाहिरी व पोवाडे, पंधरा वगनाट्य, तीन नाटकं, एक प्रवास वर्णन, एवढं प्रचंड साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांच्या साहित्यावर, कथा कादंबरीवर एकंदर सात चित्रपट आलेले आहेत, मराठी चित्रपट. असा एक मोठा आणि दिग्गज साहित्यिक अण्णाभाऊ साठेच्या रूपानं आपल्या मराठी साहित्याला मिळालेला आहे. हे आपलं भाग्य आहे आणि म्हणून आजच्या दिवशी अण्णाभाऊंचं साहित्य समजून घ्यायचं आहे. आजच्या काळात तर त्याचं साहित्य खूप प्रासंगिक आहे, खूप आवश्यक आहे. आज एवढे अन्याय अत्याचार वाढत आहेत, आमची तरुण पिढी आज या अन्याय अत्याचाराला बळी पडत आहे. आज सगळीकडं शोषण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. कोणी विद्रोह करत नाही, कोणी बंड करत नाही. अण्णाभाऊंनी जी पात्र उभा केली ती लढणारी, झुंजणारी, बंडखोर, अन्याय सहन न करणारी ही पात्र अण्णाभाऊ साठे उभे करतात. आणि म्हणून काही पात्र समजून घेतल्याशिवाय त्यांचं साहित्य आपल्याला लक्षात येत नाही. फुलवाडी नावाचा कथासंग्रह आहे, त्यात बंडवाला नावाची कथा येते. त्या कथेमध्ये तात्या मांग नावाचं एक पात्र आहे. काय करते पात्र? इनामदार नावाचा एक गुंड माणूस त्याची फसवणूक करतो, त्याची जमीन हडप करतो.
आणि म्हणून तो त्या इनामदाराचा वाडाच पेटवून देतो आणि आपली जमीन मिळवण्यासाठी तो एवढं बंड करतो की त्याला जमीन परत मिळते. थड्यातील हाडं नावाची एक कथा आहे. त्या कथेमधला भल्या धनगर नावाचा बंड गुंड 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 असा तो गावगुंड असतो आणि तो खंडणी मागतो गावोगाव जाऊन. आणि मग त्या गावामध्ये त्यांनी सत्तर हजाराची खंडणी मागितली. गाव तयार झालं खंडणी द्यायला, पण त्या गावात रायनाक महार नावाचा शूरवीर एक व्यक्ती होता. तो असं म्हणाला की गावानं अजिबात खंडणी द्यायची नाही, जीव देऊया आपण, बंड करूया, पण अन्याय सहन करायचा नाही. आणि तो रायनाक महार बंड करतो आणि त्या भल्या धनगराला परतवून लावतो. त्याच्यामध्ये त्याचा बळी जातो. रायनाक महाराजा बळी घेतो, त्याचं थडगं बांधलं जातं. परंतु शोकांतिका अशी आहे की त्याच्या थडग्याच्या त्या कार्यक्रमाला त्याच्या वंशजाला बोलवलं जात नाही, त्यांना जेवाय दिलं जात नाही आणि आले ते शेवटी तर शेवटीच्या पंक्तीला लांब बसून त्यांना जेवाय दिलं जातं. ही शेवटी शोकांतिका आहे. म्हणजे शूरवीर असलेला रायनाक महार या व्यवस्थेचं उत्तर आहे. जिवंत काडतूस नावाची जी कथा आहे त्यातला नायक आहे नरसू, नरसू नायक. तो राष्ट्रप्रेमाने भारावलेला आहे. आमच्यातलं देशप्रेमात संपून गेलं. समाजात काय घडतं, देशात काय घडतं आम्हाला देणं घेणं नाही. आमची तरुण पिढी आज वेगळ्या दिशेला लागली आहे. परंतु नरसू हा स्वातंत्र्याच्या साठीच माझा जन्म झालेला आहे, मी स्वातंत्र्यासाठीच लढणार, जगणार ही भूमिका घेतला घेऊन जगणारा होता. तो स्वातंत्र्यातच मी गुंतलेला आहे असं सांगायचा. मरणाची तमा न बाळगणारा हा नरसू त्या कथेमध्ये आपल्यासमोर धीटपणाने येतो. सावळा मांग एक पात्र आहे, त्याच्याकडे तलवार आहे आणि तलवार ही दोन कामासाठी वापरली जाते, आपल्याला माहीत आहे. एक म्हणजे अन्याय करण्यासाठी आणि एक म्हणजे अन्यायाच्या विरोधात. हा सावळा मांग अन्यायाच्या विरोधात आपली तलवार वापरतो, तो नेक कामासाठी तलवार वापरतो. काशी नावाची एक स्त्री, तिला तो बहीण मानतो. तिचा पती राजाराम पाटील हा हुंड्यासाठी तिचा खूप छळ करायचा, तिच्यावर अन्याय अत्याचार करायचा, तिला सोडून द्यायची भाषा बोलायचा. त्या तलवारीचा वापर करून त्या काशीला बहीण मानून त्या सावळा मांगानं तिचा संसार सुरळीत केला. असे शूरवीर नायक आज आमच्या समाजात का नाही? कितीतरी नायक, कितीतरी पात्र आपल्याला दाखवून देता येतात की जे समाजासाठी, इतरांसाठी झटणारे, झुंजणारे अशा प्रकारचे पात्र आहेत. स्त्रिया पुरुष या दोन्हींची पात्र. काही स्त्रियांचे पात्र जर मी तुम्हाला सांगितले तर तुमच्या लक्षात येईल की अण्णाभाऊ साठे किती ग्रेट साहित्यिक होते.
सुलतान नावाचं एक पात्र इथे येतं, त्याला कोणीच नाही, तो गावाची गुरं राखतो, गोट्यात झोपतो. सुलतान म्हणून त्याला कोणी नोकरी देत नाही, पानपट्टीवर काम करतो, हॉटेलात नोकरी करतो आणि पोट भरण्यासाठी तो गुन्हा करतो आणि तुरुंगात जातो. पण तुरुंगात सुद्धा त्याला पोटभर अन्न मिळत नाही. तेव्हा जेलर सोबत दोन भाकरी मिळाव्या म्हणून त्याला बंड करावं लागतं. पर्याय ना, बंड केल्याशिवाय काही मिळत नाही. ही व्यवस्था सांगण्यासाठी अण्णाभाऊ अशा प्रकारची ही पात्र लिहितात. पण बंड करताना, विद्रोह करताना नैतिकतेला धक्का लागणार नाही याचीही काळजी अण्णाभाऊंनी घेतलेली आहे. ते काय पात्रातून आपल्याला बघायला मिळतं. बिलवरी नावाचं एक पात्र, एक कथा आहे आणि त्याच्यामध्ये अमीन इनामदार नावाचा एक पात्र आणि तो काय करतो, बिलवरीची आबरू घ्यायला तयार होतो, बलात्कारासाठी तयार होतो आणि म्हणून त्याच्या विरुद्ध दंड थोपटण्याचं काम त्या कथेतला अमीन करतो आणि तो नोकरी सोडून देतो आणि त्या भगिनीची आबरू वाचवतो. असे नैतिक मूल्य जपणारी पात्र. दुर्गा नावाच्या कथेमध्ये वडराची एक सुंदर, वडर जातीतली सुंदर मुलगी, तिच्या जीवनावरची ही कथा आहे. परशा नावाचा गुंड आहे आणि तो तिला त्रास देतो विनाकारण. आज अशा समाजाच्या अनेक घटना घडत आहेत. आपण दररोज पेपरला बघतो की आज कितीतरी अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. पण नाथा नावाचा एक कामगार आहे, साधा कामगार माणूस, तो हे पाहतो प्रकरण, त्याला मात्र हे सहन होत नाही आणि तो परशाचा दिवसा खून करतो. म्हणजे तलवार वापरली गेली पाहिजे, पण कोणत्या कामासाठी? नेक कामासाठी, अन्याय करण्यासाठी नाही. हा संदेश अण्णाभाऊचे अनेक पात्र आपल्याला या ठिकाणी देतात. महिला आणि मुली आणि स्त्रिया यांच्या अनुषंगानं अनेक पात्र अण्णाभाऊ साठे आपल्या साहित्यातून व्यक्त करतायत. नायिका आवडी एक एक कथा आहे. ती बालपणापासून तेजस्वी, धनवान पाटलाची मुलगी आहे. तिची लग्नात फसवणूक होते आणि तिचे अस्पृश्य असलेल्या धनाजी रामोशासोबत प्रेमसंबंध असतात. सर्व सोडून देऊन, पाटीलकी सोडून देऊन, घरदार सोडून देऊन ती धनाजीच्या घरी येऊन राहते. गाव खवळतो, तो सर्व गावाला तोंड देतो. तिचा भाऊ आवडीचा खून करतो म्हणून धनाजीही त्याचा खून करतो. सर्व गावात आवडी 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 ही आरोळी शिल्लक राहते. आता इथे एक वेगळा संदर्भ आहे. आंतरजातीय विवाह झाले पाहिजे, जाती व्यवस्था संपली पाहिजे, असाही संदेश अण्णाभाऊ आपल्या साहित्यातून देतात. आणि जाती व्यवस्था संपवण्यासाठी एक तरुणी कशी पुढे येते आणि ते कशी मरणासन्न अवस्थेत सुद्धा आपल्या ध्येयापासून दूर जात नाही हे याच्यातून पाहायला मिळतं. वारण्याच्या खोऱ्यात नावात नावाची कादंबरी आहे आणि त्यातलं पात्र मंगला, ही मुली असल्यामुळे मी मुद्दाम काही पात्र सांगतोय की स्त्री काय करू शकते, मुलगी काय करू शकते, आपल्याकडे लिहून ठेवले सगळं, चूल आणि मूल वगैरे सगळं.
परंतु त्या काळात, ज्या काळात शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प होतं, स्त्री शिकलेली नव्हती, त्या काळात अण्णाभाऊंनी हेतू पुरस्सर पण अशा पद्धतीनं काही स्त्रियांची पात्र खंबीरपणे उभी केली आहे. आजच्या काळात तर खूपच खंबीर व्हायला पाहिजे. आणि मग मंगला ही तेजस्विनी आहे, ती क्रांतिकारक मराठा स्त्री आहे. आईबापाची लाडाची लेक, तिचा भाऊ तिचं लग्न सरकारची माफी मागून आलेल्या देशद्रोही नागोरावाशी करतो. इंग्रज भारत युद्ध चालू आहे आणि त्याच्यामधून माघार घेऊन पळून आलेला कोण? नागोजीराव, माफी मागून परत आलेला, त्याच्यासोबत तो लग्न करण्याचं ठरवतो. परंतु मंगला ही खंबीर आहे, ती क्रांतिकारी आहे, ती तेजस्विनी आहे, ती त्याच्यासोबत लग्न करायला तयार होत नाही, ती विरोध करते आणि ब्रिटिश सरकारच्या सैन्याचा वेढा पडलेल्या हिंदूरावासोबत ती लग्न करायला तयार होते. म्हणजे जीव धोक्यात आहे हिंदूरावाचा, नागोजीराव सुरक्षित आहे पण हिंदूजीराव धोक्यात आहे आणि त्याच्यासोबतच मी लग्न करणार, भ्याड माणसासोबत लग्न करणार नाही. आणि काय होतं, ती खरोखर त्याच्यासोबत लग्न करते, त्याच्यासोबत लढाई सैन्यात जाते, दोघं जण इंग्रज सैन्याविरुद्ध लढतात, गळ्यात काडतूस आहे, हातात बंदूक आहे आणि शेवटची एक एक गोळी राहिली दोघांची, पती पत्नीची एक एकच गोळी. शेवट दोघं जण एकमेकाला गोळ्या घेऊन जीवनयात्रा संपवतात, पण ध्येयापासून दूर जात. म्हणजे काय तरुण उभा केले अण्णाभाऊंनी, काय तरुणी उभा केल्या या देशासाठी, समाजासाठी प्राणपणानं लढणारे तरुण तरुणी अण्णाभाऊंनी त्या काळात उभे केलेले आहेत. असे कितीतरी पात्र आहेत की जे देशासाठी, समाजासाठी, स्वातंत्र्यासाठी स्वतःला वाहिलेलं जीवन वाहणारी अशा प्रकारची एक व्यवस्था आहे. नैतिकता, चारित्र्य संपन्नता ही सुद्धा अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची खूप मोठी वैशिष्ट्ये होती. विद्रोही लढावी बाण्याचे माणसं अण्णाभाऊंनी उभा केलेले आहेत. म्हणजे एक ना अनेक पैलू त्यांच्या साहित्याला आहे. आता मुंबईची लावणी, लावणी म्हणजे की आपल्याकडे या रावजी बसा भाऊजी हे आहे, परंतु लावणी कशावर असते? प्रमुखांवर लावणी असते, उद्बोधक लावणी असते, दारिद्र्यावर लावणी आहे, देव देवदेवतांवर लावणी आहे. मुंबईचं वर्णन आमच्याकडे एवढं आहे की मुंबई मुंबापुरी, सोन्याची नगरी, लंकापुरी, प्रचंड साहित्य पट्टी बापूराव आहेत, त्याच्या अगोदरच्या अनेक लोकांनी केलं. मुंबईचं वर्णन हे सौंदर्यपूर्ण मुंबई म्हणून केलं. पण अण्णाभाऊ लिहितात, मुंबईत उंचावरी मलबार हिल इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तिथं सुख भोगती, परळात राहणारे रात्रंदिवस राबणारे, मिळेल ते खाऊनी घाम गाळत. त्या दारिद्र्याचं जीवन मुंबईमध्ये कसं आहे? त्यांच्या अगोदर त्या सगळ्या लोकांनी मुंबई ही श्रीमंत आहे, श्रीमंताची आहे, सोन्याची आहे, चांदीची आहे, श्रीमंतांची आहे, पण गरिबाचं काय?
मिळेल ते खाऊन फुटपाथवर जीवन जगणाऱ्या माणसांचं जीवन, दरिद्री जीवन अण्णाभाऊंनी साहित्यातून पुढं आणलं. प्रचंड यातनाचं जीवन त्यांनी स्वतः उपभोगलेलं आहे. शाळेमध्ये शिक्षकांनी बसू दिले नाही, पायी प्रवास करावा लागला, मुंबईमध्ये जाऊन मिळेल ते काम करावं लागलं आणि हे सगळं करत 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 चळवळ उभी टाकली पाहिजे. लाल बावटा नावाचे कलापथक होतं, त्या कलापथकातून त्यांनी अनेक शायरांच्या सोबत संबंध भारतभर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, भारताच्या स्वातंत्र्याची चळवळ असेल, कामगार मुक्तीची चळवळ असेल, या सगळ्या जाणीवा व्यक्त करता करता त्या काही तरुण तरुणी आणि पात्रांच्या रूपानं उभा केलेल्या आहेत. म्हणजे आता गुन्हेगार नव्हते असं नाही, अण्णाभाऊच्या साहित्यात गुन्हेगार पात्र सुद्धा उभा केलेले आहे, परंतु ती गुन्हा का करतात एकच उदाहरण सांगतो. कोंबडी चोर रामू नावाची कथा आहे. तो कोंबड्या चोरणारा, मग काम त्याचा व्यवसायच काय आहे? कोंबड्या चोरणं, विकणं. या गावातली कोंबडी चोरायची, दुसऱ्या गावात विकायची. कधी कधी तर असं होतं, ह्याच गावातली कोंबडी चोरतो त्याच गावा घरी विकतो तो, त्याला भानही राहत नाही. आणि मग त्याला वाटतं.